वर्धा पिण्याच्या पाण्याच्या नळातून चक्क मांसाचे तुकडे, वायगाव बैलमारे येथील धक्कादायक प्रकार. वायगाव बैलमारे गावात पिण्याच्या पाण्याच्या नळातून चक्क मांसाचे तुकडे येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समुद्रपूर तालुक्यातील वायगाव बैलमारे या गावात ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या टाकीतून संपूर्ण गावात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. परंतु मागील दोन वर्षापासून सदर टाकीतून ग्रामपंचायतकडून दूषित पाणी देण्यात येत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच अनेक वेळा पिण्याच्या पाण्याच्या नळातून विविध प्राण्यांच्या मांसाचे तुकडे येत असल्याची धक्कादायक माहिती ग्रामस्थांकडून समोर आली आहे.
उमरा गट ग्रामपंचायत वायगाव बैलमारे येथे मी राहत आहो. गणपतराव दडांजे रायनर वायगाव बैलमारे या ठिकाणी मांस पिण्याच्या पाण्यामध्ये जागोजागी हे सिताडून आलेलं आहे. तर येथे इथल्यानं तीन वेळा झालेला आहे. दोन कॅन आम्ही सोडलेले आहे. ह्या कॅनने आम्हाला नाही हो हे झालं सहीन ते आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
आम्ही उमरा ग्रामपंचायतमधून आलो, तहसील समुद्रपूर. आम्ही याबाबत वारंवार तक्रार केली आहे तहसीलला, तहसील लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर, कारण मागील तीन वर्षापासून आम्ही हे अं, म्हणजे असे मासे आढळून येत आहे आमच्या गावात पाण्याच्या वाया पाणी पिण्याच्या पाण्याच्या याच्यातून, टॅप वॉटरमधून. तर मागील तीन वर्षापासून आम्ही वारंवार तक्रार ग्रामपंचायत तहसीलला करत आहोत. त्यामुळे आम्ही यावेळेस कंटाळून त्या प्रकरणाला, कारण ते प्रकरण क- ग्रा तहसील लेवलवरच दबत असल्यामुळे आम्ही यावेळेस हे प्रकरण इथे सीईओ कडे म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्धा जिल्हा परिषद इथे घेऊन आलेलो आहोत. सर्व गावकरी मिळून हे प्रकरण इथे आणलेलं आहे आम्ही. आणि आता बघू आम्हाला काय याचा प्रतिसाद मिळते तर तुमच्याकडून. अं, यावेळेस तर उंदीर आला आहे, अं, म्हणजे पाईपमधून जेव्हा कॅप ओपन केली तेव्हा. अगोदर हे नळातून हे मांस आलं याच्या कशा मागच्या वर्षी बंदराचं मांस आले होतं, त्याच्या अगोदर पण एक प्रकारचं मांस आलं होतं, पण ते प्रकरण तिथेच अं, दाबल्या गेलं, त्याच्यामुळे त्याचा काही उलगडा झाला नाही त्या प्रकरणाचा. त्यावेळी आम्ही मग इथे आलो, म्हणजे काहीतरी आम्हाला अपेक्षा आहे यांच्याकडून, काहीतरी या प्रकरणात आम्हाला हे मिळेल म्हणून. आम्ही वारंवार तक्रार करून ग्रामसेवक चपरासी यांची आम्हाला काही त्याच्यातून मिळालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे ही तक्रार घेऊन आलेलो आहोत.